काय पकडायचं?
चला मित्रांनो, आता आपण चाललोय शिर्डी. बरोबर पाच वाजलेत आणि हे जे मगाशी तुम्हाला दाखवले तीच ही डोंगर लाईन आहे इकडे. बघूया आपल्याला आता कसं आणि किती वेळ लागतोय. चला पुढचा प्रवास कसा होता बघूया आपण. मित्रांनो, आता आपण चाललोय शिर्डीला आणि त्र्यंबकेश्वरला निघाल्यावर आपलं जी पूर्ण ट्रॅफिक मिळाली त्याच्यामध्ये आपला एक तास गेलाय. आता बघूया पुढे रोड किती वेळ लागेल आपल्याला. आणि आता आपण पुणे नाशिक हायवेवरती आहोत. संपला. मित्रांनो, आता आपण चहा प्यायला थांबलेलो. आता इथून सिन्नर तेरा किलोमीटर आहे आणि हा हायवे इथला. चहा पिऊन आपली झाली आता. चला पुढचा प्रवास बघूया कसा होतोय. मित्रांनो, आता आपण सी एन जी भरला आहे आणि अजून इथून शिर्डी आम्हाला दाखवते तीस किलोमीटर. बघूया, जर लाईन नसेल तर आज रात्रीच दर्शन घेऊया आपण, नाहीतर उद्या सकाळी. पोचलो शिर्डीमध्ये आणि आज आहे बड्डे माझा, त्यानिमित्त हे चाललेत सगळे केक घ्यायला शिर्डीमध्ये. आणि पहिल्यांदा शिर्डीमध्ये बड्डे निमित्त आलो आहे. सकाळी त्र्यंबकेश्वरचं दर्शन आणि आता शिर्डी. आणि बेकरी बघा, हे मोठी आहे इकडे. आणि गाडी आपली इकडे, हॉटेल. आणि विचार चालला आता जर गर्दी नसेल तर आताच दर्शन करणार आणि सकाळी लवकर निघू, किंवा सकाळी आता दर्शन घेऊन लवकर निघायचा प्लॅन चाललाय. बघूया दर्शनाला लाईन किती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. पण आपण पोचलो हॉटेलला आणि आता वाजलेत नऊ. हा दर्शन तर आता साडेनऊला बंद होईल. हे बघा, हे आपलं हॉटेल आहे रेवेरिया. ला गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल हॉटेल आपलं. आपण माझ्या ऑफिसचे मित्र आले तेव्हा. पार्किंग वगैरे व्यवस्थित आहे. चला आणि सकाळी लवकर उठून आपण दर्शन करूया आता. चल लिफ्ट. हे रिसेप्शन आहे. वरती गेलो आपला रूम दाखवतो तुम्हाला मी.
To you, happy birthday to you, happy birthday to you Dada, happy birthday to you. ठुम ठाक ठाक ठुम ठुम, हे बारा तो ठुम.
बस. वाजलेत रात्रीचे मित्रांनो, आता अकरा वाजले रात्रीचे आणि आम्ही जेवायला आलो बाहेर, कारण साडेनऊला दर्शन बंद होतं. आणि आम्ही आता सकाळी लवकर निघणार. व्हेज मागवलं आहे, मसाला पापड आणि बघूया व्हेज सूप. आता किती मिनटामध्ये येते माहिती नाही, बाजूलाच बसतोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि सकाळच्या वाजलेत पाच आणि आम्ही चाललो दर्शनाला. आता किती लाईन भेटते. काल त्र्यंबकेश्वरला तर आपल्याला पाच तास लागलेले आणि आज बघूया शिर्डीला आता किती तास लागतात. लाईन कमी भेटले तर बरं होईल. चला बघूया, पुढचा व्हिडिओ बघत राहा. आणि आम्ही सगळे चाललो आहे आता आणि आपले हॉटेल इकडे. थंडी जास्त नाही, थोडीफार आहे. चला बघूया किती वेळ लागतोय. नको आहे मला. मित्रांनो, हे सात नंबरवरनं आपल्याला लाईन लावायची आणि आरती सुरू झाली आता साईबाबांची. बघूया गर्दी किती भेटते. मित्रांनो, आम्ही पावणे सहाला आतमध्ये गेलो होतो आणि आता वाजलेत सव्वा सात. दर्शन तर लवकर झालं आहे आणि आता आम्ही जरा लाडूला लाईन वगैरे लावणार आणि मुंबईसाठी रवाना होणार आपण. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. हा गेट नंबर दोन आहे आणि कधी आलात तुम्हाला नॉर्मल लाईन लावायची असेल तर गेट नंबर सातवरनं लावावं लागेल आणि पेड पासचे दोनशे रुपये आहेत. मित्रांनो, हे समोर द्वारकामाईचं मंदिर आहे आणि हे आपलं शिर्डीचं कळस. हे बघा, लाडू बिडू घेऊन झालेत आपले. जरा शिर्डीचं मार्केट फिरूया आपण. मित्रांनो, हे आहे साई पालखी गार्डन. चला बघूया आतमध्ये काय काय आहे गार्डनमध्ये. वा वा, मस्त, एक नंबर. हे बघा मूर्ती. चल मित्रांनो, आता वाजलेत सव्वा आठ आणि आपण चेकआउट केलंय आणि मुंबईसाठी निघतोय. आणि हॉटेलचा रात्रीपासून दोन वेळा बघितला असेलच. निघूया आता, बघूया घोटी मार्गे निघायचा विचार चाललाय. किती ट्रॅफिक वगैरे भेटते, किती वाजता पोचतोय आणि कसा आपला प्रवास होतोय नक्की बघा. चला, आपण मुंबईकडचा प्रवास सुरू केलाय आणि वाजलेत सव्वा आठ. बघूया किती वेळ लागतोय. बाकी दर्शन वगैरे तर आमचं व्यवस्थित झालं वेळेमध्ये.
मित्रांनो, आता आपण समृद्धी महामार्गाने चाललोय. हे बघा, मुंबई समृद्धी महामार्ग.
कुठे मागव पडला मोबाईल सर्वर.
कसली? पहिलाच टोल आपला लागलेला आहे. मित्रांनो, आता आम्ही पोचलोय इगतपुरीच्या थोडं मागे आहे. इगतपुरीचा टनल आपल्याला लागतोय आता आणि रोड तर जबरदस्त आहे, पण बोरिंग आहे. एकटा माणूस बोरिंग होणार रोडनी. कोणतरी बोलायला असेल तर चांगलं होईल. आणि टनेलमध्ये घुसलोय आपण. मित्रांनो, आता वाजलेत बारा आणि आम्ही पोचलोय पडघा. सी एन जी बराच थांबतोय. आहेत गाड्या बऱ्यापैकी, लेकिन ऑनलाईन सी एन जी आहे, प्रॉब्लेम नाही काय. पडघा सी एन जीला थांबलोय आपण. बघूया किती वेळ लागतो तरी पण.